लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे? तर या तारखेला खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना म्हणजे एक अशी योजना आहे ज्यामध्ये महिलांना दर महिन्याला सरकारकडून पैसे मिळत असतात. या योजनेनुसार पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. आता हे काय सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण तरीसुद्धा ही योजना जुलै महिन्यात सुरू झाली होती. त्यानंतर नऊ महिने पै नऊ महिने झाले आणि प्रत्येक महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात टाकले गेले. आता एप्रिल महिना सुरू झाला आहे, म्हणूनच महिलांना प्रश्न पडतोय की या महिन्याचे म्हणजे एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे. तर मग काही महिलांना सात किंवा आठ एप्रिलला पैसे येऊ शकतात असं वाटत होतं. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे सरकारने महिला दिनाच्या आधी दिले होते. हे पैसे सात मार्चपासून देणे सुरू झाले होते. त्यामुळे सगळ्या महिलांना वाटत होते की एप्रिल महिन्याचे पैसेही सात किंवा आठ एप्रिलला येतील किंवा रामनवमीला खुशखबर येऊ शकते असं सर्व महिलांना. त्यामुळे त्या दिवशी सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्त्याबाबत घोषणा केली जाऊ शकते असं सांगितलं जात होतं. मात्र कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही. सध्या सरकारने अजून कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळे सर्वजण वाट बघत आहेत की एप्रिल महिन्याच्या हप्त्याची तारीख कधी जाहीर होईल. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सर्व महिलांना मिळणार नाही या ठिकाणी हप्ता. सगळ्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही. ज्या महिलांचे नाव योजनेच्या अटीनुसार बसत नाही त्यांचे नाव योजनेतून काढून टाकले जाते. अशा महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची सर्वजण वाट पाहत आहेत. आता सात आठ तारीख झाली, पैसे येण्याची शक्यता आता संपलेली आहे. रामनवमीच्या दिवशी एप्रिल हप्त्याची घोषणा होऊ शकणार होती, पण ती सुद्धा आता झालेली नाही. पण काही महिलांना हा हप्ता मिळणार नाही, कारण त्यांचे नाव योजनेच्या नियमांमध्ये बसत नसल्यामुळे त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्याच महिलांना हप्ता मिळणार आहे जे ज्या महिला या योजनेच्या.